नमस्कार मी डॉक्टर सोनाली फिजिओथेरपिस्ट हृदय आनंदी तर आयुष्य प्रकाश मे दीपावलीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा नमस्कार मी डॉक्टर चंद्रतेज कदम एंडोस्कोपिक न्यूरोवा स्पाइन सर सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा नमस्कार मी डॉक्टर स्मिता तांबे दंतरोग तज्ञ या दिवाळीला तुमचे हास्य तेजस्वी व आरोग्यदायी ठरो तुम्हा सर्वांना दिवाळीच्या आरोग्यदायी शुभेच्छा नमस्कार मी डॉक्टर चिन्मय जगदीश कुलकर्णी हृदयरोग तज्ज्ञ आपल्या सर्वांना हृदय निरोगी आनंदी व मंगलमय दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा नमस्कार मी डॉक्टर बीना जनवीर Uh, मी रेडिओलॉजी कन्सल्टंट आहे आत्मा हॉस्पिटलमध्ये तर आमच्या रेडिओलॉजी विभागातर्फे तसेच समस्त आत्मा हॉस्पिटलतर्फे हॉस्पिटल तर्फे तुम्हाला सगळ्यांना आणि तुमच्या सगळ्या परिवारांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा धन्यवाद डॉक्टर सुरेश पाचरे त्वचा डॉक्टर सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा हॅलो मी डॉक्टर अंकुश रायते आत्मा मलिक हॉस्पिटल येथे फुल टाइम फिजिशियन आणि आयसीयू कन्सल्टंट म्हणून जॉईन आहे उजळणाऱ्या दिव्यांप्रमाणे आपले आरोग्य आणि आयुष्य सदैव तेजस्वी राहो आपणा सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा नमस्कार मी डॉक्टर सुमित हिरे कन्सल्टंट न्यूरो स्पाइन सर्जन आत्मा मालिक हॉस्पिटल माझ्यातर्फे तुम्हा सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा धन्यवाद नमस्कार मित्रांनो मी डॉक्टर सनीसिंग गाव ओरल मॅक्झिलो फेशियल सर्जन आपण सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा मी डॉक्टर गणेश आहे तुमचा अस्थिरोगतज्ञ व सांधे प्रत्यारोपण रोपांतज्ञ तुम्हाला व तुमच्या परिवाराला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा माझ्यातर्फे व आत्मालिक हॉस्पिटलतर्फे आत्मा मालिक हॉस्पिटलच्या वतीनं दीपावलीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा नमस्कार मी डॉक्टर मयूर शिंदे युनिट हेड आत्मा मालिक हॉस्पिटल ठाण परमपूज्य सद्गुरु आत्मा मलिक आशीर्वादासह कृपाशीर्वादासह दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा आत्मा मालिक दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा